नाशिकमध्ये एम डी तस्करी करणाऱ्या पेडलर्सला अटक करण्यात आली. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सच्या पथकाने मंगळवार चार नोव्हेंबर रोजी गायकवाड सभागृह येथे ही कारवाई केली. प्रतीश अडांगळे व एकोणतीस असे पेडलर्सचे नाव असून त्याच्याकडून पासष्ट हजार रुपये किमतीचे एकवीस पॉईंट पाच ग्रॅम ड्रग्ज रोकड जप्त करण्यात आली. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. टास्क फोर्सचे गुलाबराव पाटील यांनी माहिती दिली. शहरात गस्त करत असताना दादासाहेब गायकवाड सभागृह येथे एक पेडलर्स एम डी विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. फोर्समधील एका कर्मचाऱ्यास बनावट ग्राहक म्हणून गेले असता संशयिताला माल मिळाला का असे विचारले. सुरुवातीला नकार दिला. कर्मचारी निघून जात असताना संशयिताने आवाज देत किती पाहिजे विचारले. व्यवहार सुरू असतानाच कर्मचाऱ्याने इशारा केला. दबा धरून असलेले पथकाने त्याला जागेवरच पकडले. प्लास्टिकच्या लहान पिशवीत दोन ते पाच ग्रॅम एम डी पद भरलेले पाऊच मिळून आले. पथकाचे सहाय्यक निरीक्षक भागवत व्यवहारे, पंकज खरे, गणेश डांबळे, गणेश मिसाळ आदींच्या पथकाने ही कारवाई केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.